तुमच्या मतदानाचा हक्क धोक्यात आहे का? पश्चिम बंगालमध्ये मतदार यादीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये जोरदार संघर्ष सुरू झालाय.
बंगाल में अवैध बांग्लादेशियों का मुद्दा दो हज़ार चौबीस एक बड़ा मुद्दा अवैध बांग्लादेशियों को लेकर बीजेपी और पश्चिम बंगाल की मुख्यमंत्री ममता बनर्जी के बीच अक्सर ठनी रहती है।
अमित शाह यांनी ममता सरकारवर घुसखोरांना पाठीशी घालत असल्याचा आरोप केलाय. एस I R म्हणजेच मतदार यादीच्या तपासणीवरून हे राजकारण तापलंय. पण दुसरीकडे या कामाच्या ताणामुळे बंगालमध्ये अनेक अधिकाऱ्यांचा बळी गेल्याच्या बातम्या आहेत.
हाल ही में चुनाव आयोग ने कई राज्यों में एस I R यानी मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण की घोषणा की थी।
काय आहे या वोटर लिस्ट वॉर मागच्या सत्य?
इसके बाद पश्चिम बंगाल में एस I R शुरुआत भी हो चुकी है।
हा होता या बातमीचा एक मिनिटाचा सारांश. या प्रशासकीय मोहिमेमुळे गेलेले बळी आणि त्यामागचे संपूर्ण राजकारण समजून घेण्यासाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
ममता का संदेह जिन जिलों में अवैध बांग्लादेशी रह रहे हैं, वो एस I R की वजह से हरकत में आ गए हैं। दावा किया जा रहा है बड़ी संख्या में अवैध बांग्लादेशी पश्चिम बंगाल से वापस Bangladesh भाग रहे हैं।
हा वाद निवडणूक आयोगाच्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस I R प्रक्रियेभोवती फिरत आहे.
पर की जो बस्ती है और वहाँ पर अवैध तरीके से बांग्लादेशी रह रहे थे।
एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमित शाह यांनी बिहारातील विजयाचा उल्लेख करत म्हटलं की हा जनादेश घुसखोरी विरोधी आहे.
अभी झुग्गी बसे हुए थे और वो शायद ही
त्यांनी आरोप केला की एस I आरला विरोध करणारे लोक घुसखोरांना वाचवशदत आहेत.
डर से परिवार अवैध तौर यहाँ पे रह रहे थे, वो सकते हैं।
मात्र बंगालमध्ये जमिनीवरची परिस्थिती भयानक आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आयोगाला पत्र लिहून ही प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली आहे.
दिखा रहे हैं हमारे वही बांग्लादेशी जो परिवार
जलपाईगुडीमध्ये शांतिमुनी एक्का नावाच्या B L O booth level officer महिलेने कामाच्या प्रचंड ताणामुळे आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. टीएमसीचा दावा आहे की या कामाच्या दडपणाखाली आतापर्यंत अठ्ठावीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. सीमेवरील गावांमध्ये एनआरसीच्या भीतीमुळे लोक पळून जात आहेत. दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीपूर्वी हा मुद्दा बंगालच्या राजकारणात पेटला आहे.